तसंच एक रेस्क्यू झाला होता लास्ट 2023. गावात पाण्यात पडला होता. आणि शेतामध्ये जे लोक घरं करून राहतात ते तर अक्षरशः रोडवाले असं पाण्यात उभे होते. जिल्हाधिकारीकडून आपल्याला कॉल आला तर आम्ही 2-3
छान आहे, कारण कसं आग विझल्यानंतर ते इक्विपमेंट खराब होत नाही. जर आपण पावडर मारलं तर पावडर त्या इक्विपमेंट जातं. हे कॅम्प्युटर झालं, हे झालं तर ते खराब होतं आग विझून सुद्धा. पण आपण जर CO2 गॅसचा वापर केला सर, इथं फक्त पकडण्यासाठी लेवर दिलेलं आहे.
थंडीमुळं इथं मायनस डिग्रीमध्ये स्टोरेज आहे.
याच्या 5 ते 6 फूट डिस्टन्स लांब राहून हे करायचे. तसं ओपन आणि क्लोज दिलेलं आहे, त्या डायरेक्शन आपल्याला फक्त वॉल फिरवायची आणि हा जेव्हा ऑपरेट करताना आगीच्या बेसवरच मारायचं, अप डाऊन नाही.
तुम्ही जर ह्याच्यावर तुम्ही जसं एलपी केला, हात जरी भाजला तरी तुम्ही कोल्ड बर्न असतात, कोल्ड बर्न एकदम थंड येतं एकदम.
थंड झाले सर आता.
हे पोर्टेबल पंप हा, हे पोर्टेबल पंप आहे. दोन माणसाच्या सहाय्याने आपण कुठे पण घेऊन जाऊ शकतो. आंदोलनाच्या काळामध्ये कुठे काही ठिकाणी आपलं फायर टेंडर जरी नाही गेलं तरी पंपाच्या सहाय्याने आपण फायर फायटिंग पण करू शकतो, लिफ्टिंग पण करू शकतो. पाणी डीप असेल खोलीच्या भागामध्ये आपण त्यापर्यंत आपण हे पाणी
चालू करा ते.
दादा समोर तर सरक, समोर सरक दादा, थोडंसं मागे सरक.
पाय ठेव त्याच्यावर, पाय ठेव.